नमस्कार, मी सुदाम शिंदे आणि आपण पाहतात Solapur news twenty. Doctor Sampada Munde यांच्या घराशेजारी म्हणजे हाकेच्या अंतरावर एका घरावर मोठा दरोडा पडला. यावेळी तेथील महिलेने दिलेली ही प्रतिक्रिया.
काय काय प्रकार होता?
एक जण वरी आला, त्यानं आतमधला दरवाजा उघडला.
हं, हं,
जसा उघडला त्यानं तसा पाठीमागाला दरवाजा उघडला, सगळे आतमध्ये आले.
हं,
त्यांना ह्या दोघा तिघाला लॉक करून घेतलं.
हं,
ह्यांना लॉक करून घेतल्याच्या नंतर पुन्हा ते आमच्याकडे आले.
हं,
छोटी मुलगी आमच्या दोघीच्या मधात होती, आम्ही दोघी जणी झोपलेलो होतो.
हं,
त्याने असं चौकून घेरा घालला आम्हाला, इकडे तिकडे हालचालच नाही करू दिली. माझ्या इथे चाकू लावला, माझ्या कानात फुलं होती ती मी काढून दिली.
हं,
त्या मुलीच्या गळ्यामध्ये पोत होती ती पण काढून दिली.
हं,
मग आजूबाजूला आमच्या सगळे माझे दोन असे गंठण होते घातलेले, मी ते लगेच ह्यांच्या खिशात टाकलेले होते. तर ते जसे जसे सापडायला लागले तसं तसं त्यांना सगळं सापडलं तिथंच.
हं.
एक जरा जास्त म्हणजे द्या द्या पटापटा काढून म्हणत होता. पण माझी एवढीच विनंती आहे की आमचं जे काय गेलंय, घर मोठं असलं म्हणून आम्ही काही एवढे काही लय श्रीमंत नाही.
नाही, एवढं एवढं सोनं पैसे घरात कशामुळे ठेवले होते?
तर मुलाचं लग्न होतं, आता आम्ही आज तारीख काढायलाच जाणार होतो,
हं, हं,
नाशिकला तारीख काढायला जाणार होतो. त्याच्यामुळे सगळी आमची तयारी होती. दिवाळीला पाहुणे ते आले, आम्ही त्या गोंधळात राहिलो.
हं,
आम्हाला अशी घटना घडन म्हणून काही ह्याचा अंदाजच नाही लागला.
हं. हे सोनं काय होणाऱ्या सुनबाईसाठी करून ठेवलं होतं?
हा होणाऱ्या सुनबाईसाठी जास्त के केलेलं होतं.
हं,
माझ्या ह्या मुलीचं होतं सोनं काही, तिचं होतं, माझं होतं, कॅश पण होती.
हं. आता काय मागणी आहे तुमची?
आता जेवढं होईल तेवढं आम्हाला न्याय मिळावा. लवकर साहेबांना आमच्यावर लक्ष ठेवावा.
आता लग्न पुढे ढकलणार?
आता काय करावं, काय एवढं एवढं ॲडजस्ट होईन का आमच्याच्यानं? काहीतरी करावंच लागेल ना, पुढे तर ढकलावंच लागेल.
ओके.